प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत देशातल्या सर्व बेघर कुटुंबांना स्वतःचं घर देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये आज झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या महाराष्ट्रातल्या 20 लाख लाभार्थ्यांना घरांसाठीची स्वीकृतीपत्र दिली गेली, तर आणखी 10 लाख लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत घरकुलाचा पहिला हप्ता देण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री उपस्थित होते. एकाच वेळी 20 लाख कुटुंबांना आज स्वतःचं घर मिळत आहे, हा आमच्यासाठीही कृतार्थतेचा क्षण आहे, असं शहा म्हणाले. या योजनेअंतर्गत महाराष्ट्राला आजवर सर्वाधिक घरं मिळाली आहेत, असंही त्यांनी सांगितलं.
देश में हाउसिंग फॉर ऑल, इसके तहत महिलाएं, पिछड़ा वर्ग, एससी, एसटी, सभी गरीब समाज को खुद का घर देने का कार्यक्रम जो बना, उसमें 2029 तक 5 करोड़ घर आवंटित होंगे। उसमें से 3 करोड़ 79 लाख, मतलब 3 करोड़ 80 लाख परिवारों को घर देने का कार्यक्रम समाप्त हो गया है। और नरेंद्र मोदी जी ने, महाराष्ट्र की जनता ने उनको तीसरी बार प्रधानमंत्री बनाया। प्रधानमंत्री बनने के पहले ही कैबिनेट में मोदी जी ने प्रधानमंत्री आवास योजना चरण 2 उसका शुरुआत किया और उसमें देश भर में सबसे ज्यादा घर किसी को मिले हैं तो हमारे महाराष्ट्र को मिले हैं। इसका हम सबको आनंद और गौरव होना चाहिए।
देशातलं प्रत्येक कुटुंब संपन्न व्हावं, त्याला मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात, हीच विकसित भारताची संकल्पना आहे. गेल्या 10 वर्षात 4 कोटींपेक्षा अधिक घरं, वीज, 13 कोटी शौचालय, 36 कोटी आयुष्मान कार्ड, 1 कोटी लखपती दिदी इतकं काम इतर कुठल्याही पंतप्रधानांनी केलेलं नाही, असं त्यांनी सांगितलं. ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे मात्र घर बांधण्यासाठी भूमी नाही, त्यांना आणखी 1 लाख रुपये राज्य सरकार देईल, असंही शहा यांनी सांगितलं.
मैं देवेंद्र जी को विशेष बधाई देना चाहता हूं। घर के लिए पैसा तो मिल रहा है, जिनके पास भूमि नहीं है उनको और 1 लाख देने का काम भी आज यहां पर हुआ है। और मैं आप सभी को अग्रिम शुभकामनाएं देना चाहता हूं कि अगली दीपावली आप सभी अपने घर में मनाएं, ऐसी मेरी आपको बहुत बहुत शुभकामनाएं।
महायुती सरकारच्या नेतृत्वात महाराष्ट्र पायाभूत सुविधा, सिंचन, नदीजोड अशा क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती करत आहे, असं शहा म्हणाले.